नऊ वर्षात वीस लग्न, महिलांकडील लाखोंचा ऐवज घेऊन फरार झालेला भामटा पालघर पोलिसांच्या जाळ्यात. देशभरात तब्बल वीस महिलांशी लग्न करून त्याची मोठी आर्थिक फसवणूक करणाऱ्या एका भामट्याला पालघर पोलिसांनी अटक केली. नालासोपारा येथील एका महिलेच्या तक्रारीनंतर पोलिसांनी या भामट्याचा शोध घेतला. अनेक पुरावे आणि मोठ्या शोध मोहिमेनंतर पालघर पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. या आरोपीचे नाव फिरोज नियाज शेख असे असून तो प्रामुख्याने विधवा महिलांना लक्ष्य करायचा. तो आधी या महिलांशी ऑनलाईन मैत्री करायचा. त्यानंतर त्यांना प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्यांच्याशी लग्न करायचा आणि त्यांची आर्थिक फसवणूक करायचा. पालघर पोलिसांनी त्याला तेवीस जुलै रोजी अटक केली आहे. नालासोपारा येथील एका महिलेने फिरोज शेखविरुद्ध पोलिसात तक्रार दाखल केली होती. तिने पोलीस तक्रारीत म्हटलं होतं, एका मॅट्रिमोनियल साईटद्वारे तिची आणि फिरोजची ओळख झाली होती. त्यानंतर त्या दोघांनी लग्न केले. महिलेने तिच्या तक्रारीत म्हटलं आहे की, ऑक्टोबर व नोव्हेंबर दोन हजार तेवीस दरम्यान तिने त्याला तब्बल साडेसहा लाख रुपये व अनेक मौल्यवान वस्तू दिल्या होत्या. हे सगळं घेऊन तो फरार झाला आहे. मात्र पालघर पोलिसांनी आता त्याला बेड्या ठोकल्या आहेत.